श्री स्वामी समर्थ. जगन्नाथपुरीत स्वामी काही काळ वास्तव्याला होते. त्यांचा अद्भुत महिमा चौदिशेने पसरला होता. लोकांची गर्दी वाढत होती. त्यांच्या दर्शनासाठी लोक आसुसलेले होते. जो कोणी त्यांच्या परमपवित्र चरणांना मिठी मारून आपले असह्य दुःख निवेदन करी, त्या क्षणी स्वामींची प्रेमळ स्नेहाळ नजर त्या दुःखितांच्या सर्वांगावरून फिरे आणि आश्चर्य म्हणजे त्या क्षणी तो माणूस दुःखमुक्त होई. महिमा वाढत चालला होता. वृक्षांच्या घनदाट छायेत स्वामी बसलेले असायचे. देवळाचे पुजारी रोज प्रसादाचे नैवेद्याचे ताट स्वामींपुढे ठेवायचे आणि विनंती करायचे, स्वामी तुम्हीच खरे तर जगन्नाथ आहात, विश्वाचे नियंते आहात, प्रसाद ग्रहण करा, म्हणजे मग सर्व भक्तांना प्रसाद वाटता येईल. स्वामी प्रसादाचे ग्रहण करायचे. प्रसादाच्या ताटातले सुग्रास अन्न सर्वांना प्रसाद म्हणून वाटायला लागायचे. आश्चर्य म्हणजे प्रसादाच्या अन्नाचे कितीही वाटप केले तरी ते सुग्रास अन्न संपत नसे की प्रसादाचे ताट रिकामी होत नसे. स्वामींची ही कीर्ती सर्वत्र पसरली. एके दिवशी एक जन्मांध स्वामींच्या चरणाशी कोसळला. त्याने स्वामींच्या चरणांना घट्ट मिठी मारली. तो स्वामींना म्हणू लागला की स्वामी, तुमच्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वर प्रगट झाला आहे, परंतु मी पडलो जन्मांध, मला परमेश्वराचे दर्शन त्यामुळे घडत नाही. स्वामी, आपले प्रत्यक्ष दर्शन घडेल अशी मजवर कृपा करावी. मी अनाथ म्हणून तुमच्या पायाशी आलो. स्वामींनी त्या जन्मांधाला अलगदपणे उठवले. त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला, त्याला जवळ घेतले आणि त्याच्या डोळ्यावरून हात फिरवला. त्या क्षणी चमत्कार असा घडला की त्या जन्मांधापुढे दिव्य प्रकाश पडला. स्वामींनी त्याला श्री दत्तात्रयाच्या रूपात दर्शन दिले. जन्मांधाला खूप आनंद झाला. त्याने स्वामींचे चरण घट्ट पकडले. म्हणू लागला, स्वामी, प्रत्यक्ष परमेश्वराला भेटण्याचे भाग्य तुम्ही मला दिले. आता हे चरण मी कधीच सोडणार नाही. स्वामींनी त्याला म्हटले, आता तू मजपाशीच राहणार आहेस. तू माझ्याबरोबर दक्षिणेच्या प्रवासाला चल. श्री स्वामी समर्थ.